पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण मागे व्हिडिओ जे अपलोड केले आहेत त्याविषयी बोलणार आहोत. तर कोणाकोणाला कशा कशाचे व्हिडिओ आवडले आणि कशाचे व्हिडिओ पाहिजेत त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर लाईव्हला या तुम्ही सगळे. तर प्राण्यांचे, पक्ष्यांचे आणि घोड्यांचे चित्र आपण घरात लावतो. तर कोणते कोणते चित्र लावणं शुभ असतं आणि कोणते कोणते चित्र घरात लावू नये त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर लाईव्हला कोणाला यायचं असेल तर या. तुमचे काय वास्तुशास्त्राविषयी प्रश्न असतील ते देखील तुम्ही विचारू शकता. तर कोणते चित्र लावू नयेत घरात? तर रागीट व्यक्तींचे, युद्धाचे प्रसंग असतील, टायटॅनिक वगैरे, महाभारतातील युद्धाचे प्रसंग घरात लावू नये, त्यामुळे घरामध्ये युद्ध होण्याची शक्यता असते. तर कोणती चित्र लावावीत घरात? तर सात घोड्यांचे चित्र तुम्ही बिझनेसच्या क्षेत्रात असाल तर व्यापाराचं जिथे दुकान किंवा तुमचं काही व्यवसाय असेल तिथे लावलं तर हरकत नाही. पण ते घोडे लावताना, ते चित्र लावताना काय दक्षता घ्यावी? तर ते घोडे बाहेर न जाता दारातून आतमध्ये प्रवेश करतायत अशा ठिकाणी, अशा पोझिशनला लावावेत. तर बिझनेसच्या क्षेत्रात आणखीन कोणते कोणते चित्र लावतात? तर उंटाचं एक चित्र लावतात. ते उंटाचं चित्र लावताना कोणती काळजी घ्यावी? तर उंटाचं चित्र हे पश्चिम दिशेला तोंड करून उंट लावू नये. ज्यावेळेस उंटाला वेड लागतं त्यावेळेस तो पश्चिमेकडे तोंड करून पळत असतो. त्यामुळे उंटाचं चित्र हे लावताना नेहमी इतर दिशेकडे तोंड करून लावावं. उंट हा प्रतिकूल परिस्थितीत वावरणारा प्राणी आहे आणि प्रतिकूल परिस्थितीतून आपला बिझनेस सावरण्या आवरण्यासाठी उंटाचे चित्र आपण बिझनेसच्या ठिकाणी लावू शकतो. तसंच दुसरं चित्र घरात लावण्यासाठी चित्र किंवा काय असेल तर ते गणपतीचं, नाचणाऱ्या गणपतीचं चित्र लावू शकतो. हे आपण कुठल्याही व्हिडिओमध्ये आपण त्याचं डिस्कस केलं नाही. नैऋत्य नैऋत्य कोपऱ्यामध्ये नाही, ईशान्य कोपऱ्यामध्ये हा चित्र आपण लावावे. तर आणखीन कोणतं गाई वासरूचं चित्र देखील आपण घरामध्ये देव्हाऱ्यात लावू शकतो. हत्तीचं चित्र देखील आपण लावू शकतो. तर पितळाची मूर्ती किंवा चांदीची मूर्ती देवघरात ठेवू शकतो. पितळाची मूर्ती बेडरूममध्ये शिव ठेवू शकतो. त्यामुळे पतीपत्नीमध्ये सुख, समाधान, शांती येते. असंच एक चित्र आहे जे चित्र पक्ष्यांचं आहे. दोन पक्ष्यांचं चित्र लावावं, ज्यामुळे पतीपत्नीमध्ये प्रेम उत्पन्न होईल. तसंच कोणतं चित्र लावू शकतो घरात सुख समृद्धी आणि समाधान येण्यासाठी, नातेसंबंध सुधारण्यासाठी? तर सगळ्या मेंबरचं हसतं खेळतं चित्र चा फोटो आपण शुक्रवारच्या दिवशी सात फूट उंच शुक्रवारी लावू शकतो घरामध्ये पूर्व भिंतीला अकरा वाजायच्या आतमध्ये.
अजून कोणता फोटो लावू शकतो घरामध्ये? तर पितरांचे जे फोटो आहेत ते दक्षिणेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून लावावेत. त्यामुळे काय होतं, पितरांना मोक्षप्राप्ती होण्यास मदत होते आणि तेही रागीट नसावेत, शांत म्हणजे चांगले बघणारे असावेत. रागीट चित्र घरात लावू नयेत, त्यामुळे देखील घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तर याची तुम्ही दक्षता घ्यावी. आणखीन येणाऱ्या काळामध्ये कोणते कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहिजे आहेत? तर वास्तुदोष कुठलाही असेल तर तो दोष दूर करण्यासाठी शनिवारी फरशी पुसून घेऊ शकता. तसेच आणखीन काय काय करू शकतो आपण वास्तुदोष दूर करण्यासाठी तेही आपण आज पाहणार आहोत आणि इथून मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेले आहे. तरी व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं दाबून बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला, उपयुक्त व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. तर शनिवारच्या दिवशी दळण वगैरे करावे, त्याच्यामध्ये मूठभर हरभरे टाकावेत, गव्हाचं पीठ असेल तर. त्याच्यामुळे काय होतं, घरात यश बरकत येण्यास मदत होते. शक्यतो शनिवारचंच दळण दळत जावे, त्यामुळे राहू आणि शनीचे दोष जे असतील तर ते कमी होतात, दूर होतात. आणि लाईव्हला कोणी आले का? तर नाही आलं अजून. यायचं असेल कोणाला तर या लाईव्हला. ढगामुळं लाईव्ह चांगलं चालत नाही आहे, नव्हतं. एक दोन लाईव्ह घेतले तर ते डिलीट करून टाकले, त्याला व्ह्यूज आले होते चार पाच, पण वेटिंगला मग अशी होतं एक जण कोणीतरी. आत्ता लाईव्हला या तरी लाईव्ह एक एक तासाचा काही करतात, किती वेळाचा करावा मला तर काय त्याची आयडिया नाही आहे. तरी दहा मिनटाचा एक लाईव्ह करणार आहे. तितक्यात कोणी आलं तर कमेंट करा त्याच्यावर लाईव्हला येऊन. आणखीन तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजेत ते देखील तुम्ही सांगू शकता. Upyogi mahiti या चॅनलवर खूप व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत. लिंबू खाण्याचे काय काय फायदे आहेत, ते कोणते कोणते आजार बरे होतात आणि कसे कसे त्या आजारावर कोणत्या कोणत्या पद्धतीने लिंबाचा वापर करावा याचे देखील व्हिडिओ आता आपण अपलोड केलेले आहेत. तसेच आरोग्यविषयक बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत, ते देखील आपण Upyogi mahiti या चॅनलवर जाऊन पाहू शकता. मुद्राशास्त्रामध्ये कोणते आजार बरे करण्यासाठी कोणत्या मुद्रा कराव्यात याचे देखील व्हिडिओ आपण Upyogi mahiti या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला काही समस्या असतील तर त्या मुद्रा आणि वास्तुशास्त्राचे दोष दूर करण्यासाठी आत्ता चित्रांची माहिती मी सांगितलेलीच आहे. तसंच आणखीन काही समस्या असतील तर लाईव्हला तुम्ही त्या समस्यांचे निराकरण करू शकतो आपण लाईव्हवर बोलून. तुम्ही welcome live. एक छान गाणं आहे, मित्र असावा उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र असावा वनव्यात गारव्यासारखा. छान गाणं आहे हे. मित्र कसा असावा याचं उदाहरण या गाण्यामध्ये सांगितलेलं आहे. दुःख आवरायला उंबऱ्यासारखा असावा आणि खूप धग उष्णता झळ्या लागत असतील तर त्यामध्ये गारवा देणारा असावा, असं मित्राचं वर्णन या गाण्यामध्ये खूप छान केलेलं आहे. तर तुम्हाला हे गाणं आवडतं का ते पण कमेंट करून सांगा. दुसरं एक गाणं आहे, नको उघडदार देवा आता, नको अंत आता, पिते डोळे मिटुनी दूध जात मांजराची, अंधारात होते पाप उजेडात पुण्य, प्रत्येकाच्या हातात भिंतीवरचा आरसा बेरी, आपलीच प्रतिमा होते आपलीच वेदी. घडोघडी अपराध्यांचा तोल सावराया, उघडदार देवा उघडदार देवा, उजेडात होते पुण्य अंधारात पाप, पिते डोळे मिटुनी दूध जात मांजराची, घडोघडी घर घडोघडी तोल साव आपली प्रतिमा अंधारात पाप. आता लाईव्हमुळं काही गाणं आठवत नाही आहे, पण हे कसं फारसं आठवत नाही आता, पण हे पण गाणं खूप छान आहे.
लाईव्हला या कोणीतरी लवकर पटापट. चालतंय, लाईव्ह बंद करायचं आता मी. की नाही, किती वेळाचं लाईव्ह असावं काय माहीत नाही मला, पण किमान अर्धा तासाचं तर लाईव्ह असावं असं मला वाटतं. वाट पाहूयात आता कोण कोण येते ते. पण जण याय नाही लाईव्हला. तरी कमेंट करून लाईव्ह कसा वाटला, तुम्ही आलं नाही तरी सांगा मला लाईव्ह. आणि काय असतं लाईव्ह घेणं, कशासाठी गरजेचं असतं, वॉच टाईम वाढवण्यासाठी की काय नेमकं असतं ते मला पण माहीत नाही. आज लाईव्ह चालू झाला आहे. आज दोन तीन लाईव्ह दोन चार चालू केले, त्याच्यामध्ये दोन लाईव्हमध्ये एक दोन जण आले होते, वेटिंगला होते, पण तो लाईव्ह ढग आल्यामुळं तो चालू नाही झाला. आणि काय झालं ते लाईव्हचं काही कळलंच नाही, व्यवस्थित सगळं दिसत नव्हतं, सगळं असं ब्लर ब्लर होत होतं, त्यामुळे मी ते डिलीट करून टाकले लाईव्ह. आता हे कसं आलं आहे काय माहिती, आणि ते देखील डिलीट करावं लागेल. आवाज कसा येतोय ते सांगा लाईव्हला. पंधरा मिनटाचं ठेवू का अर्धा तासाचं लाईव्ह? कोणी येईल नाही पण. लाईव्ह म्हणजे टाइमपास आहे का? तुम्हाला काय वाटतं, लाईव्ह म्हणजे टाइमपास आहे का? असं माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते तुमचा वेळ नको वायाला जायला म्हणून लाईव्ह. मग असं कोणीतरी येत होतं लाईव्हला, पण ते मीच लाईव्ह बंद केलं. आता कोणी ये नाही. बारा मिनटं झाले, जेवायला गेले असतील सगळे. लाईव्हचं टाईमच चुकीचा आहे बहुतेक माझा. किती वाजले? आठ वाजता जेवायला गेले असतील सगळे. चालते, आता बंद करते मी लाईव्ह, बघू आता नंतर.